तांबवे जिल्हा परिषद गटामधून सह्याद्री कारखान्याला सुरुवातीला जास्त प्रमाणात ऊस जाऊन कारखान्याची पायाभरणी केली. त्या तांबवे गटाचा गेले आठ ते दहा वर्षापासून सह्याद्री कारखान्याला ऊसाचं एकही कांड जात नाही, त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आहे, असे सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक प्रचारादरम्यान अभयचीवाडी येथील भगतसिंग गा महाडिक यांनी सांगितले.
रामकृष्ण हरी. मी पंढरीनाथ संपत माने, राहणार आबाजवाडी, पोस्ट वसंतगड. आमच्या गावात एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली चंद्रसेन पाणीपुरवठा प मर्यादित संस्था तयार झाली आणि नव्वद साली ती एकोणीसशे नव्वद साली ती कार्यान्वित झाली. पण तिथपासून आमच्या गावातील पन्नास ते साठ एकराचा जो डोंगराच्या शेजारील एरिया आहे तो पाण्यापासून वंचित आहे आज अखेर. आणि तसेच आमच्या गावाला चंद्रसेन पाणी पुरवठ्यामध्ये जास्त आम्ही भागधारक असून बी आमच्या गावाला महिना ते दीड महिन्यानं पाणी येते. म्हणजे या सर्व प्रशासनाबद्दल कारखाना अजिबात आमच्याकडं म्हणावा असा लक्ष देत नाही आणि ठिकठिकाणी पाईपलाईन लिकेज होत आहेत.
मी ग्रामपंचायत सदस्य आबाचीवाडी भगतसिंग महाडिक. हे येणाऱ्या सह्याद्रीच्या सह्याद्री कार सहकारी साखर कारखान्याचे इलेक्शन ह्या पाच तारखेला मतदान आहे. सर्व मतदार सभासदांनी एवढं माझं सांगण्याची विनंती आहे की तांबे जिल्हा परिषदमधून ज्या कारखान्याला सुरुवातीला जे ऊस जेवढा जास्त प्रमाणात जाऊन त्या कारखान्याचे एक पायाभरणी केली, त्या भागाला आज आठ ते दहा वर्ष झालं, त्या भागातला आज एक कांडं त्या ठिकाणी कारखान्याला जात नाही आणि त्यामुळं शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. ऊस पूर्णपणे त्या ऊसातला पूर्ण अंश संपूर्ण पार वाळल्यावर ऊस न्यायला सकट कोणी येत नाही अशा अवस्था आहे. आणि त्या बदल घडवण्यासाठी आजच्या इलेक्शनला सर्व सभासदांनी जागृत राहून आपलं मतदान करावं ही विनंती.